Surya मोडणार तुळजा आणि सत्यजितचं लग्न. सत्यजितचं लग्न होणार गाढवासोबत. लाखात एक आमचा दादा शोच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये काय बघायला मिळणार जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. हॅलो, हाय, नमस्कार, तुमचं स्वागत आहे telly gappaमध्ये. मी नंदा बजाज. लाखात एक आमचा दादा शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की तुळजाच्या लग्नाची घाई सर्वांना झाली आहे, पण तुळजा या लग्नासाठी तयार नाही आहे आणि त्यामुळे आता Surya तिची मदत करणार आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की तुळजा मंडपात जाऊन बसायला तयार होते आणि Surya तिला आश्वासन देतो की काही झालं तरी चालेल, पण मी हे तुझं लग्न होऊ देणार नाही. आणि सूर्याच्या भरवशावर मंडपापर्यंत तुळजा पोहोचली आहे. दुसरीकडे सूर्याने चालली आहे नवीन खेळी आणि त्या हिशोबाने तो मंडपात घेऊन येतो ब्राह्मणाला आणि त्यांना म्हणतो की सगळ्यांना हे सांगा की सत्यजितचा जीव धोक्यात आहे. तुळजाचं लग्न त्याच्यासोबत होण्याआधी त्याचं लग्न गाढवासोबत झालं तरच हे तुळजासाठी योग्य राहील, तिचे विघ्न हरतील आणि मग त्यानंतर सत्यजित सोबत तिचं लग्न होऊ शकतं. त्यामुळे सत्यजित सुद्धा या ब्राह्मणाची गोष्ट ऐकून तयार झाला आहे लग्नासाठी. पंडित सांगतो की गाढवाला आणा, तेव्हा Surya गाढव घेऊन तयारच असतो. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की सत्यजितचं लग्न गाढवासोबत होणार का आणि तुळजा आणि सत्यजितचं लग्न मोडणार का. तुम्हाला कसा वाटतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी, सिरियल गॉसिपसाठी telly gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.